Good morning मंडळी. पुणे ते कुरवपूर, पिठापूर आणि आता माझा परतीच्या प्रवासातला शेवटचा दिवस आहे आज. आता म्हणजे काल रात्री आपण हैदराबादला आलो. मी आज काल रात्री हॉटेल मॅरियट फेअरफील्डमध्ये राहिलो आहे आणि इथून आता ब्रेकफास्ट करून मी पुढच्या प्रवासाला निघणार आहे. आपल्याला जसं मी म्हणालो होतो की इथून वाटेतच हुमनाबाद आहे आणि हुमनाबादमध्ये श्री माणिक प्रभूंचं खूप मोठं असं स्थान आहे माणिकनगरमध्ये. तर आपण जाता जाता माणिकनगरमध्ये श्री माणिक प्रभूंचंही दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत, माणिक प्रभूंच्या समाधीचं. त्याआधी तुम्हाला मॅरियटमधनं दिसणारा हा नजारा दाखवतो. काही नाही, उंच बिल्डिंग आहे पण दाखवतो आपलं असं. गोल्फेज हे असं आहे. असं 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 दिसतंय. या नाश्ता करायला.
आधी काचेच्या बाटल्या आउटडेटेड केलं होतं बघा. बरोबर ना? चल.
Thank you.
Welcome sir. Okay sir, welcome. Thank you.
Thank you.
हॉटेलमधनं निघालो आणि थोड्याच वेळात आम्ही हैदराबादचा जो आउटर रिंग रोड आहे त्यावर दाखल झालो. एव्हाना दुपारचे 12:30 वाजून गेले होते आणि आमच्या प्रवासाला आता सुरुवात झाली होती. मित्रांनो, हा जो आउटर रिंग रोड आहे हा अत्यंत सुंदर आणि प्रचंड मोठा असा हा रिंग रोड आहे. संपूर्ण हैदराबाद शहराच्या भोवती असलेला हा जो रिंग रोड आहे या रिंग रोडनं संपूर्ण शहराला जोडलेलं आहे. त्यामुळं आपण शहरातल्या कोणत्याही भागातून लवकरात लवकर बाहेर पडण्यासाठी या रस्त्याचा वापर करू शकतो. मागच्या वेळेस मी आणि रोहन श्रीशैलमला जाताना याच मार्गावरनं श्रीशैलमकडे गेलो होतो. अवघ्या 20 एक मिनिटात हैदराबादच्या मार्गावरनं प्रवास करत आम्ही हैदराबाद शहराच्या बाहेर आलो. इथं असलेल्या टोल नाक्यावरती आपण टोल भरतो आणि जुना जो महामार्ग आहे, हैदराबाद पुणे महामार्ग म्हणता येईल, त्या मार्गावरती दाखल होतो. इथून साधारण 200 किलोमीटरवरती हुमनाबाद आहे आणि आता आपण आधी हुमनाबादमध्ये जाणार आहोत आणि हुमनाबादमध्ये असलेल्या माणिकनगर या भागात आपल्याला जायचं आहे. हैदराबादचा हा जो महामार्ग आहे हा पण अत्यंत सुंदर आहे. दुपारची वेळ होती त्यामुळं वर्दळ अशी फारशी नव्हती. या महामार्गावरती आम्ही प्रवास केला त्यावेळेस बऱ्याच ठिकाणी रस्त्याच्या देखभालीची दुरुस्तीची कामं सुरू होती, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी वेग कमी होत होता किंवा आम्हाला थांबावं लागत होतं. आणि असं करत साधारण दुपारी 3:45च्या सुमारास आम्ही हुमनाबादमध्ये दाखल झालो. हुमनाबादच्या मुख्य महामार्गावरनं आपल्याला उजवीकडे आतमध्ये वळायचं असतं आणि आतमध्ये जेव्हा आपण वळतो इथून साधारण एक 1.5 किलोमीटर अंतरावरती सरळ जायचं आणि एक डाव्या हाताला आपण जेव्हा वळतो तिथं आपल्याला माणिकनगरची कमान दिसते आणि ह्या कमानीतून आपण प्रवेश करतो ते थेट माणिक प्रभूंचं जे मंदिर आहे त्या देवस्थानाच्या दारात पोचतो. देवस्थानाच्या समोर एक सुसज्ज भव्य असं एक सुंदर पार्किंग आहे.
मस्त जागे लावले.
गाडी पार्क करण्याची व्यवस्था खूप सुंदर आहे. इथंच आपल्याला वॉशरूम्सची पण व्यवस्था करून देण्यात आलेली आहे.
मंदिराचा परिसर अत्यंत सुंदर आणि स्वच्छ असा आहे. आज मी पहिल्यांदा इथं येतो, यापूर्वी मी कधी आलो नव्हतो आणि इथं नुकतंच श्री दत्तधाम हे सुरू करण्यात आलंय अशी आम्हाला माहिती मिळाली होती. दत्तधाममध्ये जाण्यासाठी संध्याकाळी 5 नंतरची वेळ होती. आम्ही आत्ता आलो त्यावेळेस इथं साफसफाई, इथले कर्मचारी त्यावरती काम करत होते, म्हणून सर्वात आधी आम्ही मंदिरात जाऊन प्रभू माणिक प्रभूंचं दर्शन घेण्याचं ठरवलं. या द्वारातून आपण प्रवेश करतो, आतमध्ये जातो तेव्हा आपल्याला या भिंतीच्या म्हणजे चहूबाजूना असलेली जी भिंत आहे मंदिराची त्यावर खूप सुंदर पद्धतीनं असे हे तैलचित्र पाहायला मिळतात. या अशा असंख्य सुंदर अशा तैलचित्रांमधून आपल्याला माणिक प्रभूंच्या जीवनावर आधारित किंवा त्यांच्या जीवनात घडलेल्या महत्त्वाच्या घटनांचा संदर्भ आपल्याला समजून घेता येतो. अत्यंत सुंदर पद्धतीनं काढलेली ही तैलचित्रे आहेत आणि विशेष म्हणजे या तैलचित्रांच्या खाली मराठी भाषेमध्ये देखील त्यामध्ये घडलेल्या घटनाचा संदर्भ हा लिहिलेला आपल्याला आढळतो. याच मंदिर परिसरात मला हे सर्वेश्वर महादेवाचं मंदिर पाहता आलं. या मंदिराच्या जीर्णोद्धाराचा भार ज्यांनी उचलला किंवा हे जीर्णोद्धार ज्यांनी केलं त्या व्यक्तींचा पण इथं नामोल्लेख आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, शेगावच्या मंदिरात जी स्वच्छता आपल्याला पाहायला मिळते अगदी त्या तोडीची स्वच्छता आपल्याला माणिक प्रभूंच्या या मंदिरात पाहायला मिळते. या असंख्य तैलचित्रांमध्ये हे एक तैलचित्र माझं खूप लक्ष वेधून घेत होतं. यामध्ये साक्षात समर्थ स्वामी महाराज आणि माणिक प्रभूंची भेट झाल्याचा उल्लेख आहे. आणि इथूनच थोडं पुढं गेल्यावरती आपल्याला तळघरात श्री मनोहर प्रभूंची असलेली संजीवन समाधी त्याचंही दर्शन घेता येतं. याच समाधीस्थानाच्या शेजारी आपल्याला दत्तात्रयांचं एक खूप सुंदर असं मंदिर पाहायला मिळतं. दुपारची वेळ होती, मंदिर बंद होतं, पण बाहेरून मात्र आम्ही दर्शन घेऊ शकलो. मंदिर परिसरातील ही सर्व मंदिरं इथलं दर्शन घेतल्यानंतर मी माणिक प्रभूंची संजीवन समाधी असलेले जे मुख्य गर्भगृह आहे त्या भागात आलो आणि इथं असलेल्या गुरुजींकडून मी माणिक प्रभूंच्या या मंदिरासंदर्भात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला.
हा, हे संजीवनी समाधी आहे त्यांची, माणिक प्रभूंची, दत्तप्रभूचे चौथे अवतार. ह्या समाधीला आता 200 वर्ष झाले.
आता इथे पीठ परंपरा चालू आहे इथं सध्याला. पीठ परंपरा मागे इथं ह्यांच्या भावाचा मुलगा मनोहर प्रभू, श्री माणिक प्रभू चे भावाचा मुलगा मनोहर प्रभू, त्यांची समाधी आहे. ते पण संजीवनी, त्यांनी 18 व्यात संजीवनी समाधी घेतली. त्याच्यानंतर त्यांचे लहान भाऊ मनोहर प्रभूंचे वर समाधी आहे त्यांची, मार्तंड माणिक प्रभू. त्याच्यानंतर त्यांच्या बहिणीचा मुलगा मार्तंड प्रभू, त्यांची बहीण त्यांचा मुलगा, त्यांनी गादीवर बसले, शंकर माणिक प्रभू. त्याच्यानंतर मग त्यांचा मुलगा शंकर माणिक प्रभूंचा सिद्धराज माणिक प्रभू, तिकडे आहे ते मंदिर, त्यांनी बसले. त्यांनी 65 वर्ष गादीवर होते. त्यांच्या वयाच्या 5 वर्ष असताना त्यांनी गादीवर बसले सिद्धराज माणिक प्रभू. त्याच्यानंतर आता त्यांचा मुलगा आहे ज्ञानराज माणिक प्रभू, त्यांनी आहेत आता.
इथं मुख्य उत्सव कोणते होतात? काय?
दत्त जयंती डिसेंबर आता झाली दत्त जयंती, आणि वेदांत सप्ताह म्हणून होतो मार्चच्या दरम्यान वेदांत सप्ताह, तेव्हा गुरुचरित्र पारायण असतात तिथे. आणि
अजून मुख्य उत्सव किंवा अजून काय मंदिराची आपली माहिती आपण?
हे श्रावण मासमध्ये एक महिना उत्सव म्हणून दर सोमवारी महापूजा, महाराज येतात स्वतः इथे.
श्रावण मासामध्ये एक महिना. इथं भक्त निवास वगैरे असं काही आहे?
हा आहे तिथं. येताना इथून त्या कमानीपासून माणिक विहार म्हणून आणि मार्तंड विलास म्हणून आहेत, तिथे राहू शकतात भक्त लोक.
किती भक्तांची तिथं व्यवस्था होते, म्हणजे साधारण किती?
100-200च्या जवळ, जास्त जास्त असं म्हणजे.
अच्छा. आणि अन्नछत्र वगैरे पण असतं?
हा असतो इथं भंडारखाना आहे बाहेर, भंडारखाना तिथे
रोज किती? 2 वेळा असतं?
रोज 2 वेळा, दुपारी 1 वाजता आणि रात्री 8 वाजता.
2 रात्री 8 वाजता. बरं. आपलं नाव?
श्रेयश देशपांडे.
ठीक आहे श्रेयस गुरुजी, धन्यवाद. मंडळी, माणिक प्रभूंचं दर्शन घेतल्यानंतर इथून आता आम्ही बाहेर पडलो. खूप छान असा अनुभव होता. खूप नवीन अशी माहिती मिळाली. त्यातली मला माहीत नव्हती अशी किंवा मला माहीत नसलेली माहिती ती म्हणजे माणिक प्रभू हे गुरु दत्तात्रयांचे चौथे अवतार मानले गेलेत. हा परिसर, इथं असलेलं दत्तधाम हे सगळं पाहून आम्ही आता अक्कलकोटच्या दिशेनं जाण्याचा निर्णय घेतला. अक्कलकोटला जाण्याचं कारण एकच होतं, या ट्रिपच्या सुरुवातीला आम्ही अक्कलकोटमध्ये दर्शन घ्यायचा प्रयत्न केला होता, पण प्रचंड गर्दी असल्यामुळं आम्हाला तिथं थांबता आलं नाही आणि म्हणून आम्ही पुढे गाणगापूरला निघून गेलो होतो. हुमनाबाद ते अक्कलकोट हे साधारण 130 किलोमीटरचं अंतर आहे आणि याला 2.5-2.75 तास लागतात. हा जेव्हा विचार आम्ही केला की इथून 2.5 एक तासात जर आपण पोहोचू शकतो तर एक प्रयत्न तर करून बघूया. आम्हाला माहीत होतं की नवीन वर्षाची गर्दी अजून काय ओसरलेली नाही.
अक्कलकोटमध्ये अजूनही नवीन वर्षाच्या पहिल्या आठवड्यात भाविकांचा ओघ वाढतच होता. पण आता अवघ्या 2.5 तासाच्या अंतरावरती आपण अक्कलकोटच्या इतक्या जवळ आलोय, तर एक प्रयत्न करून बघूया. आणि म्हणून हुमनाबादमधनं सोलापूरकडे न जाता आम्ही मधल्या वाटेनं अक्कलकोटच्या दिशेला वळालो. जानेवारीचा महिना होता, थंडीचे दिवस होते आणि लवकर सूर्यास्त होतो, त्यामुळं आकाश असं सुंदर बहरलेलं होतं. असा हा 2-2.5 तासांचा प्रवास करत आम्ही रात्री 8च्या सुमारास अक्कलकोटमध्ये दाखल झालो. मित्रांनो, रात्री 8 वाजताच्या आरतीसाठी म्हणजे शेजारती जी होती स्वामी महाराजांची, त्यासाठी देखील हजारो भक्त मंदिराच्या बाहेर उभे होते. आणि इथं असलेल्या सेवेकऱ्यांनी आम्हाला पुढील 1 तास तरी आपल्याला थांबावं लागेल असं सांगितलं. आम्हाला आज रात्री पुण्याला निघायचं होतं. महाराजांचं हे दुसऱ्यांदाही दर्शन झालं नाही हे मनाला थोडं क्लेशदायक होतं. पण इथूनच स्वामी महाराजांना नमस्कार केला, त्यांची आज्ञा घेतली आणि पुन्हा आम्ही आमच्या गाडी जिथं लावली होती पार्किंगच्या ठिकाणी जाण्यासाठी निघालो. मित्रांनो, आपण जे वाहनतळ आहे जिथं गाड्या लावतो तिथं आता एका मोठ्या अन्नछत्राच्या इमारतीच्या बांधकामाला सुरुवात झालेली, त्यामुळं ते वाहनतळ आता बंद झालेलं आहे. पलीकडच्या बाजूला जे वाहनतळ आहे तिथं आपण आता गाड्या लावू शकतो. ह्या वाहनतळाकडे जाताना डाव्या हाताला आपल्याला खूप सुंदर असं श्री गणेशाचं मंदिर दिसतं. स्वामींचं दर्शन झालेलं नव्हतं, पण म्हटलं आता आलोय तर श्री गणेशाला नमस्कार करून पुढच्या प्रवासाला निघावं, म्हणून आम्ही या मंदिरात आलो. इथं असलेली खूप सुंदर अष्टविनायकाची माहिती मी घेतली आणि मग इथून मी बाहेर पडलो. बाहेर असलेल्या फलकावरती जी माहिती आहे ते घेण्याचा मी प्रयत्न करत असताना मला आपले मुंबईचे काही सबस्क्रायबर्स भेटले.
सचिन Carlekar नमस्कार.
नमस्कार.
तुमचा चॅनल आम्ही रोज बघतो, आम्हाला जशी माहिती भेटते. आज आम्ही जी काय गाडी स्वतःची घेतली फोर व्हीलर विघ्नेश, ती गाडीने आम्ही प्रवास केला, तो तुमचाच प्रवास बघून आम्ही केलेला आहे.
हां.
त्याच्यामुळे ना आम्हाला चांगलं वाटतं, कारण जे तुम्ही माहिती देता ना ती चांगली देता. त्याच्यामुळे आम्ही एवढा प्रवास केला, त्या टोलच्या बाबतीत तुम्ही जी माहिती दिली, परत दर्शनाच्या बाबतीत माहिती दिली, असेच पुढे तुम्ही जे युट्यूबला जे चॅनल करता असे प्रत्येकाला शेअर करत जावा, सगळ्यांना माहिती भेटेल, त्याच्यातून तुम्हाला पण आशीर्वाद चांगला भेटेल आणि तुम्ही हे कार्य करत राहा, आमची अशी विनंती आहे.
ओके.
आणि तुमच्या एजचे पण लोक खूप मोटिवेटेड होतात की हा एकटं जाऊन करूया,
हा.
हां, बरोबर बरोबर.
पोरं बाळं नाही आले तर तसं मग ते चांगलं आहे थोडं.
ओके, चला.
आणि सुपर आहे तुमचं, माझं असं पॉप्युलॅरिटी पण आहे. आता मी ना बसणार, मी बोललो काका कुठेतरी बघितलं, बोललो अरे आपलेच काका आहेत असे, म्हणून मी बोललो की लगेच आवाज द्यावा
हा.
अरे thank you.
असा असं. Thank you.
तर तुम्ही सगळ्यांनी यांच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
चला.
खूप छान छान जबरदस्त.
अरे मित्रांनो, 5च मिनिटापूर्वी स्वामी महाराजांच्या दारातून नाराज होऊन मी खरं तर निघालो होतो, कारण मला त्यांचं दर्शन झालं नव्हतं. पण पुढं माझ्या पुढ्यात काय वाढून ठेवलं हे त्यांनाच माहीत होतं आणि त्यामुळंच कदाचित ही सुंदर कुटुंब, मुंबईचं कुटुंब मला इतकं आत्मीयतेनं भेटलं तर मी हे सगळं दुःख विसरून गेलो होतो. मला त्यांनी ज्या पद्धतीनं सांगितलं की आपला माझा व्हिडिओ बघून ते अक्कलकोटला आलेत, याचा मला मनापासून आनंद झाला होता. मी करत असलेला प्रवास, पुणे ते अक्कलकोटचा केलेला प्रवास, ते पाहून मुंबईचं एक कुटुंब अक्कलकोटला त्याप्रमाणे येतं आणि ती मंडळी मला स्वामींच्याच दारात भेटते आणि माझ्या कामाचं कौतुक करतं. यापेक्षा काय अजून आपल्याला हवंय? कदाचित स्वामींचं दर्शन हे या स्वरूपात होणं माझ्या नशिबात होतं असं मी मानतो. आणि ज्यांच्यामुळं हे माझं सगळं हा प्रवास घडला, ही माझी पुणे, कुरवपूर, पिठापूर, श्रीशैल्यम ही जी माझी ट्रिप झाली ती या दोन सुंदर व्यक्तींमुळं, नंदन आणि प्राची. खास करून नंदनचे आभार, कारण नंदननं जो फॉलोअप घेतला, मी प्रवासात असताना मला मेल करणं, मेसेज करणं, मला त्यानं त्याचे फोन नंबर दिले, आम्ही बोललो आणि मग त्यानं कन्व्हिन्स केलं की आपल्याला पिठापूरला जायचं आहे. त्यामुळं पिठापूरचं तर दर्शन, कुरवपूर आणि पिठापूरचं दर्शन याचं संपूर्ण श्रेय नंदन आणि प्राचीला जातं. मित्रांनो, असा होता माझा हा प्रवास 2600 किलोमीटरचा आणि हा सर्व प्रवास मी ह्या सिरीजच्या माध्यमातून आपल्यासमोर मांडण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. आपल्याला जर ही सिरीज आवडली असेल तर माझ्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लवकरच भेटूया एका अशाच अनोख्या आणि नवीन प्रवासात. Till then, stay happy, stay connected. Thank you.